हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई.
तो घोष तरी उपसहरला, परी पडिदास होतो राहिला. तेने दडभार विध्वसिला कौरवांचा. तो नाद जरी शांत झाला तरी त्यांचा प्रतिध्वनी मागे राहिलाच होता आणि त्या प्रतिध्वनीने कौरव सेनेतील वाहताहत झाली. जैसा गजघटातू सिंह लीला विदारितू, तैसा हृदयांचे भेदितू कौरवांची या. ज्याप्रमाणे हत्तीच्या कपाडात शिरून सिंह सहजतेने कपाडापाशी दानादान उडवतो, त्याप्रमाणे वीरांची अंतकरणाने विदारित तो प्रतिध्वनी सर्वत्र पसरला. तो गाजत जवा ऐकती, तवा उभेची हिये घालिती, एकमेकांती म्हणती सावध रे सावध. ज्या प्रतिध्वनीच्या गर्जनेने महावीरांनी आपल्या हृदयातील धैर्य टाकले व एकमेकांनी सावध रे सावध म्हणून ओराडी देऊ लागले. आता व्यवस्थितां दृष्ट्वा धातराष्ट्रां कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसंपाते धनुरुद्य पांडवः. हे राजन, व्यूहरचनेतील धृतराष्ट्रपुत्र युद्धासाठी सिद्ध आहेत. शस्त्राघाताचा समय आला आहे. अशा वेळी ज्याच्या रथाच्या ध्वजावर हनुमानाचे चिन्ह आहे, अशा अर्जुनाने धनुष्य उचलले. तेता बळे पौंढरी पुरते जे महारथी वीर होते, ती पुनरपी दणाते आवरिले. या सैन्यात जे पूर्ण बलवंत होते, पराक्रमामध्ये पारंगत होते, त्या महावीरांनी सैन्याला सावरले. मग सरीसेपणे उठावले, दुनावटोनी उचलले, तया दंडी क्षोभले लोकत्रय. नंतर ज्यांनी पूर्ण तयारीने उठाव केला, दुप्पट आवेशाने चालते सामर्थ्य प्रदर्शने तिन्ही लोक त्रस्त झाले. तेता बाणावरी धनुर्धरा वर्षताती निरंतर, जैसे प्रळयात जलधर अनिवारका. प्रलयकाळाचा मेघ जसा अखंड जलधारा वृष्टी करतो, त्याप्रमाणे धनुर्धारी योद्धे बाणावर बाण सोडून अनिवार सरसंहार करू लागले. ते देखलिया अर्जुने संतोष घेऊनी म्हणे, मग संभ्रमे दिटी सेने घातली तसे. हे पाहून अर्जुनाला फार संतोष झाला. मग त्याने कुतूहलाने सेनेवर नजर टाकली. तव संग्रामी सज्ज झाले सकळ कौरव देखिले, मग लीला धनुष्य उचलिले पंडू कुमरे. तेव्हा ज्याच्या दृष्टीला युद्धाकरिता सिद्ध असलेले कौरव पडले आणि त्या पांडू सुताने अर्जुनाने लिहिलेले धनुष्य उचलले.
ऋषिकेशं तदा वाक्य मिदमाह महीपते. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युतः.
अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणाला, हे अच्युत, कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा कर.
ते वेळी अर्जुना म्हणतसे देवा, आता झडा करी रथू पेलावा, नेऊनी मध्ये घालावा दोही धडा.
तो श्रीकृष्णाला म्हणाला, देवा, आता चटकन रथ सोडावा आणि दोन्ही सैन्याच्या मधोमध उभा राहावा.
यावदेता निरीक्षेऽहं
योद्धुकामानवस्थितान् कर्मया सह योद्धव्यमस्मिन्न रणसमुद्यमे. त्या योगाने मला कोण कोण युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झाले आहेत आणि या भयंकर महासंग्रामात कोणाकोणाबरोबर युद्ध करावे लागेल त्या सर्व उपस्थितांचे मी अवलोकन करू शकते.
योत्स्यमानानविष्येऽहं ये यत्रेत्र समागताः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रियचित्कीर्षिवः.
धृतराष्ट्राच्या दुर्बुद्धी पुत्राने युद्धामध्ये हित करण्याच्या इच्छेने येथे युद्ध करण्यास कोण कोण आले आहेत त्यांना मला पाहू द्या.
जव मी नावेक हे सकळ वीरसैनिक न्याहाळीन शेख झुंजते जे.
म्हणजे येथे युद्ध करण्यासाठी आलेल्या योद्ध्यांना मी समग्रपणे पाहीन.
इथं आले असती आघवे परी कवन सीम्या झुंजावे हे रणी लागे पहावे म्हणूनिया.
येथे तसे सगळेच आहेत, परंतु मला या रणभूमीवर प्रत्यक्ष कोणाशी झुंज घ्यायची आहे हे पहिले पाहिजे. म्हणून रथ मध्यभागी ने.
बहुत करुणी कौरव हे आतुर स्वभाव वाटी वाविन हाव बांधिती झुंजी.
बहुधा हे सर्व कौरव उतावळे आणि क्रूर स्वभावाचे असतात. पराक्रमा वाचून लढण्याची हौस बाळगतात.
झुंजाची आवडी धरिती परी संग्रामी धीर नव्हती हे सांगुनी रायाप्रती काय संजयो म्हणे.
लढण्याचा त्यांना सोस असतो, परंतु रणांगणावर ते फार काळ धैर्याने टिकत नाही. हे सांगून संजय राजाला म्हणजेच धृतराष्ट्राला काय म्हणाला?
संजय वाच एव मुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये
स्थापयित्वा रथोत्तमम्. संजय म्हणाला, हे भरतवंशजा, असे अर्जुनाने म्हटल्यावर श्रीकृष्णाने दोन्ही सैन्याच्या मध्यभागी तो रथ उभा केला. ऐका अर्जुना इतुके बोलिला, तव कृष्णे रथु पेलिला, दोन्ही सैन्य माझी केला उभा तेने. राजा एक अर्जुन असे बोलला त्या क्षणी श्रीकृष्णाने रथ चालवला व दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेऊन उभा केला. भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीश्रितां उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति. भीष्म, द्रोणाचार्य आणि पृथ्वीवरील इतर सर्व राजांच्या उपस्थितीत भगवान म्हणाले, हे पार्था, येथे जमलेल्या कुरुवंशीयांना आता पहा. तत्र पश्यन्ति स्थितां पार्थ पितॄन् पितामहान् आचार्य मातुलां भ्रातु पुत्रान् पौत्रा सख्युस्तथा श्वशुरारुदयश्चैव सेनयोरुभयोरपि तास्यमीक्षस्व कौन्तेय सर्वान् बंधूनवस्थितान्. त्या ठिकाणी जमलेले वाडवडील, मानसे, आजे, गुरु, मामा, बंधू, पुत्र, नातू असलेले जीवलग मित्र, सासरे, स्नेही या सर्वांना दोन्ही सैन्यामध्ये अर्जुनाने पाहिले. तेथे जमलेले आहे बांधवच आहेत असे पाहून तो कुंतीपुत्र जेथ भीष्म द्रोणादिक जवळिकेची सन्मुख पृथ्वी विपती अनेक बहुत आहती. जेथे भीष्म, द्रोण आदी करून आप्त नातेवाईक, महावीर आणि अनेक पुष्कळ राजे होते. ते तस्थिर करुणी रथू अर्जुनासे पाहतू, तो दडभार समस्तू संभ्रमेसी. त्या ठिकाणी रथ थांबवून अर्जुन तो सेना समूह मोठ्या आश्चर्याने पाहू लागला. मग देवा म्हणे देख देख हे गोत्रगुरु असे हेख, तव कृष्णा मनी नावेक विस्मय झाला. नंतर श्रीकृष्णाला उद्देशून म्हणाला, देवा पहा पहा, हे सर्व स्वव्याकुळातील श्रेष्ठ जन आहेत. अर्जुनाने हे शब्द ऐकताच श्रीकृष्णाला नवल वाटले. तो आपण आपण म्हणे येता काही कवन जाणे, हे मनी धरिले ने परी काही आश्चर्य असे. श्रीकृष्ण आपल्याशी म्हणाले, ह्याच्या मनात काय आहे कोण जाणे, परंतु काहीतरी चमत्कारित आहे. ऐसी पुढील असे घेतू जो सहजे जाणे हृदयस्तू, परियुगासे निवांतू तिये वेडी. याप्रमाणे पुढील गोष्टींची मनात कल्पना करीत असता त्या सर्वांच्या अंतर्यामी राहणाऱ्या भगवंतांनी अर्जुनाच्या मनातील जाणले, परंतु ते काही न बोलता स्तंभ राहिले. तवा तेथ पार्थु सकळ पितृ पितामह केवळ गुरु बंधू मातुळ देखता झाला. इकडे अर्जुनाच्या दृष्टीला सर्व गुरुजन, आजोबा स्नेही पडले. इष्टा मित्र आपुले कुमार जन देखिले, हे सकळ सती आले तया माझी. आपले इष्टमित्र, घराण्यातील तरुण मुले, मेहुणे त्याच्यामध्ये आले, हेही अर्जुनाने पाहिले. सुहज्जन सासरे आणि काही सखे सोयरे, कुमार पौत्रा धनुर्धरे देखिले तेथ. जीवलग मित्र, सासरे, आणखी नातेसंबंधी पुत्र, नातू अर्जुनाने पाहिले. जया उपकार होते केले कापदी जे राखिले, हे असो वडील धाकुले आदी करुणी. ज्यावर उपकार केले होते, ज्याचे संकटात रक्षण केले होते, केवळ तेच नव्हे तर थोर लहान तेथे आले. ऐसे गोत्रची दोही दळी उदित झाले असे कडी, हे अर्जुने ती वेळी अवलोकिले. अशा रीतीने दोन्ही सैन्यात कलहाकरिता आपले आपले कुल सिद्ध झालेले अर्जुनाने पाहिले. ते तमनी गजबज झाली आणि आपैसी कृपा आली. ते तपामानी निघाली वीरवृत्ती. अर्जुनाच्या मनात चलबिचल निर्माण झाली, त्यामुळे त्याच्या अंतःकरणात कृपा निर्माण झाली. हा आपला अपमान आहे असे वाटल्यामुळे वीरवृत्ती अर्जुनास सोडून निघाली. जिया उत्तम कुळीची होती आणि गुण लावण्य ती, ती आणि किते नसाती सुते जपणे. कारण ज्या कुलीन स्त्रिया सद्गुण आणि सौंदर्याने परिपूर्ण असतात, त्या स्त्रिया आपल्या अंगीच्या गुणा तेजामुळे दुसऱ्या स्त्रीचे अस्तित्व सहन करू शकत नाही. नवी आवडीची भरे कामुक निज वनिता विसरे, मग पाडविना अनुसरे भ्रमला जैसा. नवीन स्त्रिया आकर्षामुळे कामासक्त पुरुष आपल्या धर्मपत्नीला विसरतो आणि भ्रमित होऊन योग्यता नसणाऱ्या स्त्रियेच्या नादी लागतो. गीत पोबडे वृद्धी पातालिया भ्रशे बुद्धी, मग तया विरक्तता सिद्धी आठवेना. तपश्चर्याच्या सामर्थ्याने वृद्धिसिद्धी प्राप्त झाली असता वैराग्यशाली बुद्धीस भ्रम पडून त्याला वैराग्य सिद्धीचे स्मरण राहत नाही. तैसा अर्जुना तेत झाले असते पुरुषत्व गेले, जे अंतःकरणा दिधले कारुण्यासी. तशीच अवस्था अर्जुनाची झाली. त्याची मुडीची शास्त्रवृत्ती घालवून दिली आणि आपले हृदय दयेला अर्पण केले. देखा मंत्रज्ञो बरडू जाये, मग ते का जैसा संचार होये, तैसा तो धनुर्धर महामोहे आकडिला.
एकदा मांत्रिक मंत्रोच्चार करताना चुकला तर उलट भूत त्याच्या मानगोटीवर बसते. त्याचप्रमाणे तो धनुर्धर अर्जुन महामोहेच्या तावडीत सापडला.
म्हणावनी असता धीरू गेला, हृदयात द्रावो आला, जैसा चंद्रकडी सिंपला सोमकांतू.
या कारणामुळे अर्जुनाचे स्वाभाविक धैर्य खचले आणि चंद्रकिरणाच्या स्पर्शाने चंद्रकांतमणी ज्याप्रमाणे पाझरतो त्याप्रमाणे मोहामुळे त्याच्या अर्जुनाच्या हृदयाला दयेचा पाझर फुटला.
तया परी पार्थू अति स्नेहे मोहितू, मग सखेदासे बोलतू अच्युतेसी.
याप्रमाणे अतिस्नेहाने मोहित झालेला अर्जुन मग तो खिन्न होऊन श्रीकृष्णाला म्हणाला.
अर्जुन उवाच कृपया परमविष्टो विषीदन्तीदमब्रवीत् दृष्टमे स्वजनं कृष्ण योत्सव समुपस्थितम्.
हे कृष्णा, युद्ध करिताना एकत्र जमलेल्या या स्वजनांना पाहून अत्यंत करुणेने कासावीस आणि दुःखी होऊन अर्जुन म्हणाला.
सिंदती मम गात्राणि मुखं च परिपुष्यति वेशयुष्य शरीरे मे रोमहर्ष च जायते.
माझी गात्रे शिथिल होत आणि तोंड कोरडे पडत आहे. माझ्या शरीराला कंफ फुटला आहे आणि शरीरावर रोमांच उभे राहिले आहेत.
गांडीवं संसृते हस्त्वा त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः.
हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे. शरीराच्या त्वचेचा दाह होत आहे. मी उभा राहण्याला सामर्थ्य नाही. माझे मन जणू काही भ्रमण पावत आहे. रामकृष्ण हरी.